नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील दाबा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7145 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर येथील कटोल. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 6700 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा येथील हिंगणघाट. हिंगणघाट या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 7125 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7285 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळ येथील घाटची. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 6800 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7105 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळ येथील किसान मार्केट यार्ड. या बाजार समितीमध्ये कमीत कमी कापसाला भाव चालू आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 7150 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7580 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो चंद्रपूर येथील भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 6200 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळ येथील रालेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला येथील वर्षी तकली. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 7421 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7421 रुपये. त्यानंतरची मित्रांनो बाजार समिती आहे नागपूर येथील सावनेर. नागपूर येथील सावनेर या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 6950 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो नरखेड. नरखेड या बाजार समितीमध्ये कापसाला भाव चालू आहे कमीत कमी 7400 रुपये आणि जास्तीत जास्त भाव चालू आहे 7420 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर येथील उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 6800 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 6980 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो पुणे येथील बारामती. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 5800 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 5800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा येथील समुद्रपूर. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 6600 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा येथील सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी भाव चालू आहे 7550 रुपये, तर जास्तीत जास्त भाव चालू आहे 7165 रुपये. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन आलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.